मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात पाठीशी उभे राहणाऱ्या, आत्महत्या केलेल्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य करणाऱ्या आणि मराठा समाजासह सर्वच समाजातील गरजूंना मदतीचा हात देणाऱ्या माजी मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून त्यांचे पुत्र गिरीराज सावंत यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहन सकल मराठा समाजाचे नेते गंगाधर काळकुटे यांनी पुण्यात केले. ज्या हातांनी संकटकाळात समाजाला सावरले त्या हातांना बळ देणे हे आपलं कर्तव्य आहे. गिरीराज सावंत यांचा विजय हा केवळ एका उमेदवाराचा विजय नसून तो समाजसेवेचा विजय असेल, असेही काळकुटे म्हणाले. प्रसंगी यशवंत सेनेचे विष्णू कुऱ्हाडे, छावा संघटनेचे अशोक रोमन आदी उपस्थित होते.
आमचा धनगर समाजाला नेहमीच तानाजी सावंत साहेब यांनी सुद्धा वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आमचे धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा अठरा पगड जातीचा प्रश्न असेल त्या ठिकाणी सुद्धा तानाजी सावंत साहेबांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. आणि एकवीस तारखेला जे आमचं आंदोलन होणार आहे या आंदोलनाला गंगाधर नाना यांच्या दैनिक सूर्योदयने आम्हाला मीडिया द्यावी यासाठी एक आमच्या अनौपचारिक बैठक इथं एक धनगर समाजाचे सर्व आम्ही बांधव बोलवले आणि नानांच्या कानावर हा विषय टाकला की एकवीस तारखेचं आंदोलन आम्हाला यशस्वी करायचं आहे, त्यासाठी आपण पुण्यात यावं. आणि ही आजची पुण्यातली बैठक त्या निमित्ताने आम्ही बोलवलेली आहे.
जय शिवराय सर्वांना. मी गंगाधर काळकुटे पाटील, राष्ट्रीय छावा संघटनेचा अध्यक्ष पण आहे, मराठा क्रांती मोर्चाचा राज्य समन्वयक आहे आणि गेल्या अडीच वर्ष झाला आपण बघताय मनोजदादांसोबत पण आहे आणि आमच्यासोबत आपले कुराडे साहेब आहेत, अशोक अण्णा रोमन आहेत, आम्ही सगळे टीम आहोत. एकतर औपचारिक गप्पा म्हणून आपण सगळे बसलोय. मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे किंवा मराठा समाजाने आता सगळ्याच पक्षात सगळ्या समाजाचे समाजाचे लोक उभे आहेत, परंतु चळवळीत जे काम करतात, चळवळीला जे मदत करतात त्यांच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे, हा एक मुद्दा आहे. या दोघांचा जो प्रश्न होता त्या अनुषंगाने मी त्या मुद्द्याला सांगतो की अनेक लोकांनी मदती केल्यात या चळवळीला, त्याच्यामुळे एका पक्षाला एका व्यक्तीला आम्हाला कोणाला पाठिंबा देता येणार नाही. पण समाज म्हणून समाज मोठा आहे, वेगवेगळ्या पक्षात सगळ्या समाजाचे लोक उभे आहेत, ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, सगळ्याच पक्षातल्या लोकांनी मदत केली. पण काही लोक असे की समाजातला फार चांगल्या पद्धतीनं त्यांनी मदत केली. उदाहरण द्यायचं झालं तर आहे अशोक अण्णा रोमन तिथं, त्यांच्यामुळे मला सांगता येईल की मगाच ते सांगत होते तानाजीराव सावंत यांचं एक उदाहरण त्यांनी घेतलं की सावंत साहेबांनी बाबा जेवढ्या सातशे लोकांना आत्महत्या झाल्यानंतर या आंदोलनात सगळ्याला पाच पाच लाख रुपये मदत केली. सावंत साहेबांनी अनेक लोकांना मदती केलेल्या आहेत. असे महाराष्ट्रातले कुणी त्यांच्याकडे गेला जो अडचणीतला त्या प्रत्येकाला मदत केली. मग त्यांचे चिरंजीव उभा आहेत, तर मग समाजाने त्यांच्या चिरंजीवासाठी पुढे आलं पाहिजे. सदोतीस का काय वार्ड नंबर मधून उभा आहेत असे अशोक अण्णा म्हणले, हे पण म्हणले, तर ठीक आहे म्हणलं, तसे माणसं असेल तर त्यांना तुम्ही मदत करा, आमचं त्याच्यात काही हरकत नाही. पण अशा लोकांना मदत झाली पाहिजे जे चळवळीत आहेत, जे चळवळीला योगदान देत आहेत. आणि तानाजीराव सावंत साहेबांनी प्रत्येक वेळी मराठा आरक्षणाचा ज्या ज्या वेळेस लढा येईल त्या त्यावेळेस प्रत्येक लढ्याला त्यांनी मदत केली. त्यामुळे अशा लोकांच्या पाठीमागे राहावं. पक्ष, जात, धर्म कुणीही न बघता प्रत्येकानं त्यांच्या आणि अनेक अनेक अशा लोकांच्या पाठीमागे राहावं.